हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Segregation. सेग्रिगेशनचा मराठीत अर्थ विलग्नता, विलग्नीकरण, विभक्तीकरण किंवा वेगळे ठेवण्याची क्रिया होत आहे. सेग्रिगेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We oppose segregation on religious grounds. दुसरा वाक्य आहे, They called for an end to all segregation. तिसरा वाक्य आहे, We believe that we do not have segregation in our town. चौथा वाक्य आहे, They refused to sanction segregation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.